सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार आहोत गरम मसाल्यातलं चिकन. तर आता इथे मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्यात आपण तेल टाकतोय. 2 ते 3 चम्मच तेल घालायचं आहे छोटेवाले. तेल गरम झाला की आपण त्यात मीडियम साईजचे 2 छोटे बारीक केलेले कांदे टाकतोय. अशा प्रकारे कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा चिकन खायला खूप छान लागतो. हा गरम मसाल्यातलं चिकन आहे. हा मुलांना पण खूप आवडतो. जास्त तिखट वगैरे नसतो आणि ह्याची टेस्ट एवढी छान लागते की घरातले मोठे माणसंसुद्धा आवडीने खातात. तर यात मी 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत कांदा गुलाबी झाल्यावर. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे. ही मिरची आपण जी फ्राय करतो, भजे काढतो ती मिरची आहे. तर इथे आता आपण शिजवून घ्यायचे आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी कांदा, मिरची, लसूण शिजलेला आहे. तर त्यात मी टाकते अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. पेस्ट मी इथे थोडी जास्त घातलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात घालू शकता आहात, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्याप्रमाणे. तर मी इथे नॉर्मल तिखट बनवते आहे, जास्त तिखट नाही आहे, तरी एवढीशी पुरेशी आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी टाकलेली आहे त्यात अद्रक लसूणची पेस्ट. तर ती पेस्ट शिजेपर्यंत आता आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. एकदम फास्ट गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर इथे बघू शकता सर्व आपण जे साहित्य टाकलेले सर्व शिजून झालेले आहेत. तर आता आपण गॅस करायची स्लो. तर त्यात मी टाकते अर्धा चम्मच हळद, त्यानंतर अर्धा चम्मच घरचा गरम मसाला. गॅस फास्ट करून मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता, तुम्हाला वाटत असेल एकदमच हा फिक्का फिक्का वाटतो, पण हा शिजून झाल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटेल का हा ग्रीन चिकन आहे करून, आणि खायला पण खूप छान लागतो. तर यात मी आता मसाला शिजला, गॅस फास्ट करून यात मी टाकलं आहे चिकन. गॅस परत स्लो केली आणि चवीनुसार घातलं आहे मीठ. चवीनुसार मीठ घालून झाल्याच्या नंतर आपण परत चांगला मिक्स करून घ्यायचे आणि गॅस करायचे फास्ट. छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला असं वाटत असेल की चिकन एकदम व्हाईट असं दिसतं, जास्त नाही नीट पिवळसर दिसत की नाही काही असं ग्रीन, पण जसं जसं चिकन शिजत जाईल तसं तसं चिकनला कलर येईल. अशा प्रकारे तुम्ही आता बघू शकता पुढे. तर सर्व आता मस्त मिक्स करून झालेलं आहे. यात आपल्याला थोडंसं पण पाणी घालायचं नाही. गॅस करायचं आहे स्लो आणि ताटाच्या वरती अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. आपल्याला हा चिकन वाफेवरच शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनी मी चेक करते आहे. तर बघू शकता इथे चिकनने बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. छान मिक्स करून घेते. पहिल्याच्या कलरमध्ये आणि आताच्या कलरमध्ये चिकनमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. असा तसं तसं चिकन शिजत जाईल तसं तसं कलर येईल. परत आता आपण मिक्स करून झाकण देऊन ठेवतोय. एका दोन मिनटात तुम्ही चेक कराल तर चिकनने इथं पूर्णपणे पाणी सोडलेलं आहे मस्त, आणि वास पण खूप छान सुटलेला आहे आणि कलरमध्ये अजून फरक तुम्हाला जाणवेल. परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता की एवढा रस्सा तयार झालेला आहे इथे छान. त्यानंतर आता आपण परत थोडं झाकण देऊन शिजवून घेतो 1 मिनटं तरी साठी, 1 मिनटासाठी तरी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी मस्त रस्सा इथे झालेला आहे रेडी. तर आता आपण ह्यात घालतोय. तर इथे बघू शकता चिकन तुम्हाला मी तोडून दाखवते. एकदम मऊसूत चिकन शिजलेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर यात घालायचं आहे भाजलेले खोबऱ्याचं वाटण. वाटण घातल्याने रस्सा पण जाड होतो आणि चिकन असो, भाजी असो, मच्छी असो, टेस्ट पण खूप छान येते. तर तुम्ही नक्की घाला त्यात, कशात पण घालून बघा, छान लागतो. त्यानंतर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा, जशी जशी ग्रेव्ही जाड होत जाईल. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण देऊन आता आपण परत शिजवून घेतोय. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत पण एवढं छान लागतो ना चिकन खायला की तुम्ही असं मसाला वगैरे जास्त टाकून चिकन बनवता ना त्याच्यापेक्षा हा चिकन खायला तुम्हाला आवडेल. कारण की आमच्या घरात पण आम्ही हा चिकन खूप आवडीने खातो, मुलं पण आणि मोठी माणसंसुद्धा. खायला पण खूप छान लागतो आणि वास तर पूर्ण घरात सुटलेला आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा नक्कीच.